तर बिहारमध्ये वाढीव पंधरा टक्के आरक्षण रद्द झाल्यानं महाराष्ट्र सरकारनेही आपण दिलेल्या मराठा आरक्षणाचा गांभीर्यपूर्वक फेरविचार करण्याचा सल्ला मराठा आरक्षणासाठी न्यायालयीन लढा देणारे Vinod Patil यांनी दिलाय. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणालेत.
महाराष्ट्र सरकारने देखील वाढीव आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. जर बिहारमध्ये दिलेलं आरक्षण, मागासवर्गीयांना दिलेलं आरक्षण जर टिकत नसेल आणि इंदिरा साहनी खटल्याचा वारंवार उल्लेख या न्यायालयाच्या न्यायदानामध्ये होत असेल तर महाराष्ट्र सरकारला देखील आता याच्यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, आपल्यासमोर दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक, क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये जी प्रलंबित आहे याचा जर निर्णय आपण लावून घेतला तर याचा फायदा संपूर्ण देशाला होईल, सगळ्या राज्याच्या आरक्षणासाठी होईल. आणि दुसरा पर्याय असा आहे की महाराष्ट्र सरकारने पाऊल पुढे टाकून जनगणना त्या ठिकाणी करावी, याची मागणी देश सरकारकडे करावी, भारत सरकारकडे करावी आणि संपूर्ण देशाची जनगणना होत असताना महाराष्ट्राची जनगणना जलद गतीने करून आरक्षण त्या ठिकाणी देण्यात यावं.